याडं लागलं प्रेमाचं ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलीय. पण एका वर्षानंतर मालिकेपेक्षा जास्त चर्चा रंगली आणि ती होती ज्येष्ठ अभिनेते shantanu moghe यांच्याबद्दल. त्यांच्या बायको अभिनेत्री priya marathe यांचं निधन 31 ऑगस्टला झालं आणि त्यानंतर काही दिवसांतच मालिकेत शांतनूची एंट्री दिसू लागली. लोकांच्या मनात लगेच प्रश्न उभा राहिला, बायको जाऊन 2 दिवस झाले नाहीत आणि नवरा लगेच कामावर कसा? सोशल मीडियावर चर्चा, टीका, आरोप सगळं सुरू झालं. पण खरी गोष्ट थोडी वेगळी आहे. आपण जे पाहतो ते नेहमीच सत्य नसतं. प्रियाच्या निधनानंतर त्याचं आयुष्य अक्षरशः एका क्षणात कोसळलं होतं. घरभर पसरणारी तिची हसरी चाहूल, तिच्या आवाजाने भरून जाणारा प्रत्येक कोपरा अचानक रिकामा झाला होता. प्रियाच्या जाण्यानं शांतनू यांचं हृदय भकास झालं होतं. तो एकटाच बसून तासांतास तिचे फोटो पाहत असे, तिला परत बोलवण्याचा प्रयत्न करत असे. डोळ्यात पाणी, छातीत वेदना आणि मनात असंख्य दोघांच्याही आठवणी. प्रत्येक क्षण असह्य होत होता त्याच्यासाठी. पण जीवन कोणासाठीही थांबत नाही. श्वास चालू राहतो, वेळ पुढे सरकत राहते आणि जीवन प्रत्येकाला जगावं लागतं. अगदी 2च दिवस झाले होते प्रियाला जाऊन आणि बाहेरच्या जगाला वाटलं, शंतनु परत कामावर कसा आला? बायको जाण्याचं दुःख त्याला अजिबात नाही, काहीतरी गडबड नक्कीच दिसतीये. पण सत्य मात्र वेगळं होतं. तो लगेच सेटवर परत गेला नाही, कारण अनेक दृश्य आधीच शूट झाली होती. लोकांना जे पडद्यावर दिसलं ते क्षण वास्तव्य नव्हतं, ते फक्त कॅमेऱ्यात बंदिस्त केलेले जुने क्षण होते. टीव्हीवरील एपिसोड्स बऱ्याचदा आधीच शूट झालेले असतात. एंट्री हे सर्व महिनाभर आधीच रेकॉर्ड होतात. त्यामुळे प्रियाच्या निधनानंतर लगेचच शंतनु बसून शूटिंग सुरू केलं असं मानणं चुकीचं आहे. कदाचित त्यांचे सीन आधीच शूट झाले होते आणि जरी त्यांनी खरोखरच कामावर परतण्याचा निर्णय घेतला असेल तरी त्यात वाईट काही नाही, कारण प्रत्येकजण दुःखाचा सामना आपल्या पद्धतीने करतो. कोणी एकटे पडतं तर कोणी कामात मन रमते. कलाकारांसाठी काम म्हणजे फक्त कमाईचे साधन नाही, तर मनाला सावरण्याचा मार्गही असतो. याचा अर्थ असा अजिबात नाही की शंतनूला त्याच्या पत्नीवर प्रेम नव्हतं. उलट प्रिया गेल्यानंतर त्याचं आयुष्य अक्षरशः एका क्षणात उद्ध्वस्त झालं.
पण आयुष्य थांबत नाही. सकाळ रोज उगवते आणि ती सकाळी पुन्हा जगण्यासाठी, पुन्हा उभं राहण्यासाठी त्यांना कामच आधार देतं. हो, shantanu moghe यांचं Priya maratheवरचं प्रेम आजही तितकंच जिवंत आहे. फक्त आता ते प्रेम आठवणींच्या रूपानं त्यांच्यासोबत आहे. जरी शंतनु कामावर परत गेला असेल तरी त्याचा अर्थ हा नव्हता की त्यांना आपल्या बायकोचं दुःख विसरलंय. कारण जेव्हा मनाला शोक छळतो, जेव्हा घरातला ओसाडपणा असह्य होतो, तेव्हा स्वतःला व्यापून ठेवणं हाच एक मार्ग उरतो. सेटवर उभं राहताना, संवाद बोलताना, कॅमेरासमोर हसताना त्याच्या मनात मात्र प्रियाचा चेहरा सतत तरळत राहील.
प्रत्येक शब्द, प्रत्येक सुख, प्रत्येक गोष्टीमागे त्या खोल दुःखाचं ओझं दडलेलं असेल. लोक म्हणाले, बायकोच्या निधनाला 2 दिवस झाले नाहीत आणि हा नवरा कामावर रुजू. पण कोणीही त्याच्या मनातल्या पुरुषाला पाहू शकलं नाही. कोणीही त्याच्या रात्री न झोपणे याला, त्याच्या उशावर पडणाऱ्या अश्रूंना, त्याच्या हृदयातल्या तुटलेल्या आवाजाला ऐकू शकलं नाही. खरं तर शंतनूचं जग प्रियाशिवाय अपुरं होतं. तीच त्याची प्रेरणा होती, त्याचं समाधान होतं आणि म्हणूनच तो तिच्या आठवणीसोबत जगत राहण्याचा निर्णय घेतो. जीवन थांबवून बसलं असतं तर प्रियाला तेही आवडलं नसतं, कारण तिचा प्रेमिक खरा होतो. ती नक्कीच अशीच अपेक्षा ठेवली असती, तू पुढे जग, तुझं स्वप्न पूर्ण कर, माझ्या आठवणीत राहूनही. प्रत्येक डायलॉग, प्रत्येक सीन, प्रत्येक क्षणी कदाचित त्याच्या मनात प्रिया असते. काम करताना ते स्वतःला सावरतात, पण मनातला रिकामपण ते कधीच लपवू शकत नाहीत. ती गेली खरी, पण श्वासागणिक तिच्या आठवणी आहेत. तिचं हसू अजूनही कानात गुंजत आहे. तिची सावली अजूनही या घराभोवती फिरते. जग थांबत नाही, सकाळ रोज उगवते, पण प्रत्येक सकाळी एक प्रश्न डोळ्यांपुढे उभा राहतो. तू असतीस तर किती बरं झालं असतं. शंतनूनं काम सुरू केलं, कारण आयुष्य पुढे न्यायचंय. पण मनातलं प्रेम, मनातलं दुःख ते कधीच कमी होणार नाही, कारण खरं प्रेम मृत्यूनंतरही संपत नाही. ते तर मृत्यूनंतरही जिवंत राहतं. म्हणून मित्रांनो, आपण पडद्यावर पाहतो त्यावरून एखाद्याचे आयुष्य ठरवू नका. कामावर परत जाणे म्हणजे दुःख विसरणे नाही. खरं प्रेम ते काळाच्या पलीकडे जातं आणि मृत्यूनंतरही कायम राहतं. म्हणूनच शंतनू परत कामावर उभा राहतो. त्याचे संवाद फक्त पात्रांचे नसतात, ते त्यांच्या आयुष्याचे आरसे असतात. लोकांना दिसणारी त्याची ताकद ही खरं तर प्रियासारखीच असते, कारण तिचं स्वप्न, तिचं प्रेम, तिचं अस्तित्व कायम त्याच्यासोबत आहे. आणि म्हणूनच हे लक्षात ठेवा, कामावर परत येणं म्हणजे दुःख विसरणं नाही, ते फक्त जगण्याचा एक प्रयत्न असतो. कारण आयुष्य थांबत नाही, ते पुढे चालत राहतं. प्रियाला गमावलेल्या शंतनूला कदाचित आजही प्रत्येक रात्री रडावं लागतं, पण सकाळी तो पुन्हा जगण्याची हिंमत करतो, फक्त आणि फक्त तिच्यासाठी. शंतनूला आठवतं, प्रिया नेहमीच त्याला म्हणायची, तू कितीही व्यस्त असलास तरी घरी परतताना हसू यायचं, कारण तुझ्या हसण्यावर माझं जगणं अवलंबून आहे. आणि खरंच सेटवर कितीही थकलेला असला तरी घरी आल्यावर प्रियासाठी तो हसूनच तिच्यासमोर उभा राहायचा. लग्नाच्या दिवशी प्रिया मंगळसूत्र घालताना त्याला म्हणाली होती, हे फक्त गळ्यातलं मंगळसूत्र नाही, हे आपल्या नात्याचं आयुष्यभराचं वचन आहे. सुखात दुःखात आपण सोबत असणार. त्या क्षणी शंतनूच्या डोळ्यात अश्रू तरळले होते, कारण त्याला कळलं होतं की प्रिया म्हणजेच त्याचं आता संपूर्ण आयुष्य आहे.
आयुष्यातल्या छोट्या छोट्या आठवणींनी त्याचं नातं अजून घट्ट केलं होतं. पहाटे उठून प्रिया त्याच्यासाठी चहा करायची आणि त्याला म्हणायची, चहात जर प्रेमाची गोडी असेल तर थकवा कुठेही जाणवणार नाही. त्या प्रत्येक कपात प्रेम आजही शंतनूच्या मनाला टोचतं. प्रियाला फुलं फार आवडायची. शंतनू कितीही व्यस्त असला तरी आठवड्यातून एकदा तरी तो तिच्यासाठी गुलाब घेऊन यायचाच. प्रिया ते गुलाब हातात घेताना म्हणायची, या पाकळ्यांसारखंच आपलं नातं आहे, नाजूक आहे, पण सुगंधाने भरलेलं आहे. आज त्या आठवणीचा सुगंध त्याच्या मनात दरवळतो, पण सोबतच असह्य वेदनाही देतो. प्रियाच्या निधनानंतर जेव्हा शंतनू एकटाच घरात बसला होता, तेव्हा त्याला तिच्या प्रत्येक शब्दांची आठवण येत होती. जणू तीच त्याला म्हणतीये, तू तुझं आयुष्य इथे थांबवू नकोस, तू पुढे जग, उठ, कारण माझं प्रेम तुझ्यात अजूनही जिवंत आहे. म्हणूनच शंतनू कामावर परत येतो तर त्यात काहीच वाईट नाही. प्रत्येक संवाद तो जरी पात्रांसाठी बोलत असला तरी त्यांच्या मनात तो संवाद प्रियाला सांगत असतो. प्रत्येक सूर तो प्रेक्षकांसाठी नव्हे तर प्रियासाठी देत असतो. आणि म्हणून लोकांनी पाहिलं की शांतनू कामावर गेला, पण कुणालाच दिसलं नाही की त्या हसण्यामागे किती डोळे रडले होते, किती हृदय तुटली होती. त्याचं आयुष्य आजही प्रियाच्या आठवणींनी जखडलं आहे, पण त्या आठवणीच त्याला पुढे जगायला शिकवतात. ही कथा आपल्याला एकच सांगते, ज्यांना आपण मनापासून प्रेम करतो त्यांची आठवण कायम सोबत असते आणि त्याच्यासाठी आपण जगणे थांबवू नये, तर त्यांच्याच प्रेमातून ताकद घेऊन पुढे चालत राहावं. प्रेम कधीही मरत नाही. आपला जोडीदार आपल्याला सोडून गेलं तरी त्याचं प्रेम, त्याच्या आठवणी आपल्या श्वासासोबत कायम राहतात. आणि म्हणूनच आपण जगणं थांबवायचं नाही, तर त्याच्याच आठवणीत ताकद घेऊन पुढे चालत राहायचं, पुढे चालत राहायचं. त्यामुळे कोणालाही हक्क नाही प्रिया मराठ्याचा नवरा शांतनू मोगरा बोलण्याचा. तो त्याचा प्रश्न आहे, ते त्याचं जीवन आहे. त्या दोघांना माहिती आहे की ते दोघं एकमेकांवर किती प्रेम करतात. अगदी तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत तो तिच्यासोबत होता. त्यामुळे त्यांच्या प्रेमावर बोट उचलणारे तुम्ही कोणीही नाहीत. हे आयुष्य आहे, सुखदुःख हेच असतं. आपली आवडती व्यक्ती आपल्याला एक ना एक दिवस सोडून जाते किंवा कधीतरी आपण देखील या जगातून आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडून जाऊ शकतो. मग याचा अर्थ असा नाही की आपला पार्टनर फक्त दुःख करत घरातच बसेल. ते आपल्याला देखील आवडणार नाही. आयुष्य आहे आणि ते जगावं लागतं. मला तरी वाटतं आपल्या नवऱ्याला काम करताना पाहून नक्कीच त्या वेळात आईला आनंद होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.